नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठा विद्या प्रसारक समाज संस्था नाशिक KTHM महाविद्यालय अर्थशास्त्र विभागामार्फत आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र तृतीय वर्ष कला या वर्गासाठीच्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाच्या व्याख्यानामध्ये मी प्राध्यापक डॉक्टर संदीप टिळे आपले सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयाचा विचार करत असताना पहिल्या प्रकरणामध्ये आपण वेगवेगळ्या बाबींचा विचार हा केलेला आहे. आजच्या व्याख्यानामध्ये आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व या मुद्द्याचा विचार हा करणार आहोत. एक ओव्हरलुक म्हणून पहिल्या प्रकरणाचा जर आपण विचार केला तर पहिल्या प्रकरणामध्ये आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, त्याचा अर्थ आणि त्याची व्याप्ती याचा सविस्तरपणे विचार केलेला आहे. व्याप्तीमध्ये आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रांतर्गत कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो याचा विचार केलेला आहे. वेगवेगळे घटक, वेगवेगळे अभ्यास विषय हे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये अभ्यासले जातात. त्या सर्वांचा विचार आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राची व्याप्ती या विभागामध्ये केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रकरणातला दुसरा मुद्दा आपण विचारात घेतला तो म्हणजे आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापार यातला फरक. दोन किंवा दोन पेक्षा जास्त देशांमध्ये जो काही व्यापार होतो त्याला आपण आंतरराष्ट्रीय व्यापार असं म्हणतो. आणि एकाच देशातील दोन व्यक्तींमध्ये किंवा व्यक्ती समूहांमध्ये जेव्हा व्यापार होतो तेव्हा त्याला आंतरप्रादेशिक व्यापार असं म्हणतात. आणि या आधारे आपण आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापार यातला फरक सविस्तरपणे विचारात हा घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आंतरप्रादेशिक आणि आंतरराष्ट्रीय व्यापारातला फरक लक्षात घेतल्यानंतर एका सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याचा आपण सुरुवात करणार आहोत, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व. विद्यार्थ्यांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं अलीकडच्या काळामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ते महत्त्व वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे आपण समजून घेणार आहोत. तर चला आपण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्राचं महत्त्व आज विचारात घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व विचारात घेताना आपल्याला वेगवेगळ्या मुद्द्यांचा या ठिकाणी विचार करावा लागेल. आणि या आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्व किंवा त्याचे फायदे विचारात घेताना त्यातला पहिला मुद्दा आपण विचारात घेऊ शकतो तो म्हणजे श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे फायदे हे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे मिळतात. जो देश आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी होतो त्या देशाला श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे फायदे होतात. श्रम विभागणी म्हणजे उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवर विशिष्ट श्रमिकांची नियुक्ती करणं. यामुळे तो श्रमिक त्या उत्पादन प्रक्रियेवर, त्या उत्पादन टप्प्यावर आपले लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणी पारंगत होतो, विशेषीकृत होतो. आणि म्हणून विशेषीकरणाचेही फायदे त्या देशाला, त्या उत्पादन प्रक्रियेला होत असतात. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वेगवेगळे देश वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादन पद्धती अवलंबत असतात आणि ह्या उत्पादन पद्धतींचा अवलंब करून आपल्या उत्पादनामध्ये ते वाढ करत असतात.
एखादा देश आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी झाल्यानंतर त्याला श्रम विभागणी आणि विशेषीकरण कसं करतात याची माहिती होते आणि त्याची अंमलबजावणी तो देश आपल्या उत्पादन प्रक्रियेमध्ये करू शकतो आणि त्या श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे फायदे तो देश किंवा ती उत्पादक हा मिळवू शकतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी झाल्यानंतर श्रम विभागणी आणि विशेषीकरणाचे जे जे काही फायदे उपलब्ध होतात ते सर्वचे सर्व फायदे त्या सहभागी देशांना होत असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे उत्पादनात वाढ होते. उत्पादन प्रक्रिया राबवत असताना प्रत्येक उत्पादकाचा हेतू असतो कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवणं. वेगवेगळे देश वेगवेगळ्या प्रकारच्या उत्पादन प्रक्रियेच्या आधारे आपल्या उत्पादनामध्ये वाढ करत असतात. वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या उत्पादनाला मागणी येत असते आणि ती मागणी पूर्ण करण्यासाठी सहभागी होणाऱ्या देशांना आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी लागते. उत्पादनामध्ये वाढ झाली की ते देशाच्या आर्थिक विकासाची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू होते. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात वेगवेगळ्या उत्पादनांना मागणी ही सातत्याने चालू राहते. देशांतर्गत बाजारात जरी एखाद्या उत्पादनाला मागणी बंद झाली किंवा कमी असेल, परंतु आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मात्र ती मागणी सातत्याने चालू राहते आणि ह्या मागणीच्या पूर्ततेसाठी वाढत्या प्रमाणात उत्पादनाची प्रक्रिया राबवावी लागते. आणि उत्पादन वाढवण्यासाठी साहजिकच आहे कच्चा माल, रोजगार यांची मागणी वाढणार आणि या सर्वांच्या किमती वाढणार आणि त्याचा आर्थिक विकासावर सकारात्मक परिणाम होणार. म्हणजे देशाला आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभागी झाल्यानंतर आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी लागते. ही जी वाढ अंतिमतः आर्थिक विकासामध्ये प्रकर्षित होत असते, प्रदर्शित होत असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे रोजगार आणि उत्पादनामध्ये वाढ होते. उत्पादनातील वाढीचा आपण आत्ताच विचार केला, रोजगारामध्ये देखील वाढ होते. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी झाल्यानंतर देशातल्या उपलब्ध मनुष्यबळाचा पर्याप्त वापर करणं शक्य होतं. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आपला वाटा वाढावा, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आपली निर्यात वाढावी किंवा आयात कमी व्हावी यासाठी आयात पर्यायीकृत वस्तूंचे उत्पादन व्हावं या हेतूने वेगवेगळ्या उत्पादनाच्या प्रक्रिया राबविल्या जातात. विविध प्रकारच्या उद्योगांची उभारणी ही केली जाते आणि त्या उद्योगांची उभारणी केली जात असता किंवा उत्पादनाची प्रक्रिया राबवल्या असता मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती ही देशांतर्गत बाजारपेठेमध्ये निर्माण होत असते. तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात वेगवेगळ्या कुशल श्रमिकांनाही मागणी मोठ्या प्रमाणात येत असते.
जर आपल्या देशामध्ये कुशल मनुष्यबळ उपलब्ध असेल तर त्या कुशल मनुष्यबळाला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी येते आणि ह्या मागणीच्या पूर्ततेसाठी सुद्धा देशातील कुशल मनुष्यबळ हे उपलब्ध करून दिलं जातं. उदाहरणार्थ भारतामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर्सने जे काही शिक्षण घेतलेलं आहे त्या शिक्षणाच्या आधारे जे काही कुशल सॉफ्टवेअर इंजिनियर्स तयार झालेले आहेत त्यांना अमेरिका आदी देशांमधून मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात या लोकांना मागणी असल्याने रोजगाराची निर्मिती वेगाने झालेली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये एखादा देश सहभागी झाला की देशांतर्गत बाजारात तसंच आंतरराष्ट्रीय बाजारात दोन्ही ठिकाणी रोजगाराच्या नवनवीन संधी निर्माण होतात, उपलब्ध मनुष्यबळाचा पर्याप्त वापर करणं शक्य होतं. अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे रोजगारात ही वाढ होत असते. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्त्व स्पष्ट करणारा दुसरा आणखी एक मुद्दा आहे तो म्हणजे उत्पादनात सातत्य राखणं शक्य होतं. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादनात सातत्य राखणं शक्य होतं, कारण जर नैसर्गिक किंवा मानवनिर्मित कुठल्याही संकटामुळे संबंधित देशाच्या उत्पादन प्रक्रियेमध्ये खंड पडला तर त्या देशाचं अतोनात आर्थिक नुकसान होतं. परंतु आंतरराष्ट्रीय सहकार्याच्या आधारे हे उत्पादन सातत्याने चालू ठेवणं शक्य होतं. शिवाय संबंधित एखाद्या उत्पादनाला देशांतर्गत बाजारात जर मागणी कमी असेल किंवा संपलेली असेल तर असं उत्पादन आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये विकणं शक्य होतं, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये त्याची मागणी ही सातत्याने चालू राहत असते. म्हणजे कुठल्याही कारणास्तव जर देशाच्या उत्पादन प्रक्रियेमध्ये खंड निर्माण झाला तर तो खंड दूर करून उत्पादनाची प्रक्रिया सातत्याने राबविण्यात आंतरराष्ट्रीय व्यापार फार महत्वाची भूमिका पार पडत असतो. शिवाय वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या उत्पादनाला मागणी येत असते आणि ही मागणी पूर्ण करण्यासाठी सुद्धा सातत्यपूर्ण उत्पादनाची प्रक्रिया ही राबवावी लागत असते. तर अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं हे एक महत्व आपल्याला सांगता येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व सांगणारा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे तांत्रिक प्रगती. वेगवेगळ्या देशांमध्ये तंत्रज्ञानाची वेगाने प्रगती झालेली आहे. अल्पविकसित आणि विकसनशील देशांजवळ भांडवल मर्यादित उपलब्ध असतं किंवा मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक हे देश करू शकत नाही. विकसित देशांजवळ मोठ्या प्रमाणात भांडवल उपलब्ध असल्याने हे देश तांत्रिक प्रगती वेगाने करू शकतात आणि केलेली आहे. या तांत्रिक प्रगतीचा फायदा अल्पविकसित आणि विकसनशील देशांना आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे घेणं शक्य होतं. आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभागी झाल्याने स्वतःची बाजारपेठ इतर देशांना खुली केल्याने इतर देशांमधलं तंत्रज्ञान स्वतःच्या देशामध्ये येतं आणि त्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून दर्जेदार माल कमीत कमी उत्पादन खर्चाच्या आधारे अल्प वेळेत उत्पादित करणं शक्य होतं. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असा स्पर्धाक्षम माल विकून आंतरराष्ट्रीय बाजारपेठ काबीज करणं त्या संबंधित देशाला शक्य होतं. आपल्या उत्पादन तंत्रामध्ये असलेल्या कमतरता देशाला लक्षात येतात, त्या दूर करून अधिकाधिक विकसित असं तंत्रज्ञान देश स्वीकारतो आणि त्याचा फायदा देशाला होत असतो.
म्हणजे जरी भांडवलाचा साठा मर्यादित असेल तरी आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभागी झाल्याने विदेशी भांडवलदार त्या संबंधित देशामध्ये येतात आणि त्या भांडवलाची गुंतवणूक करून तंत्रज्ञानाचा विकास करतात आणि याचा परिणाम म्हणून त्या देशाची तांत्रिक प्रगती ही होत असते. अशा प्रकारे आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व हे स्पष्ट करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार्यामध्ये वाढ होते. वेगवेगळ्या प्रकारची परिस्थिती असते, नैसर्गिक संकटाची परिस्थिती असेल किंवा मानवनिर्मित संकटाची परिस्थिती असेल, युद्धजन्य परिस्थिती असेल, पूर, आग, दुष्काळ या परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय सहकार्याची नितांत आवश्यकता असते. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जर एखादा देश सहभागी असेल, त्याने जर त्या देशाची अर्थव्यवस्था आंतरराष्ट्रीय व्यापाराशी जोडून घेतलेली असेल तर या संकटाच्या काळामध्ये या आर्थिक सहकार्यामुळे त्या देशाला तो संकट काळ दूर करणं शक्य होतं. केवळ संकट काळातच नाही तर इतर परिस्थितीतही जर देश मागासलेला असेल आणि तो जर आर्थिक विकासाची प्रामाणिक प्रयत्न करत असेल तर ह्या प्रयत्नामध्ये वेगवेगळे देश आपलं सहकार्य हे देत असतात आणि म्हणून त्या देशाचा आर्थिक विकास हा वेगाने होत असतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय सहकार्यात आर्थिक विकासामुळे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे वाढ होत असते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे बाजाराचा विस्तार होतो. एखाद्या उत्पादकाला देशांतर्गत बाजार जो उपलब्ध असतो त्यापेक्षा त्याला आंतरराष्ट्रीय बाजारात आपलं उत्पादन विकणं हे अधिक फायदेशीर असतं. देशांतर्गत बाजारात त्याला जी काही मिळकत मिळते, उत्पन्न मिळतं, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने अधिकचं उत्पन्न त्याला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मिळत असतं आणि म्हणून तो देश किंवा तो उत्पादक आपलं उत्पादन आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये विकण्याचा प्रयत्न करतो. जर देशाने आंतरराष्ट्रीय व्यापाराचा स्वीकार केलेला असेल तर वेगवेगळ्या देशांच्या जगभरातल्या बाजारपेठा त्या संबंधित उत्पादकाला आणि म्हणून त्या देशाला उपलब्ध होतात. म्हणजेच त्या देशाच्या किंवा त्या उत्पादकाच्या बाजाराचा विस्तार होतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारातल्या अधिकाधिक किमतींचा फायदा त्या उत्पादकाला आणि म्हणून त्या देशाला मिळवणं शक्य होतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे बाजाराचा विस्तार होऊन अधिकाधिक फायदा त्या उत्पादकाला आणि अंतिमतः त्या देशाला मिळवणं शक्य होतं. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे उत्पादन पद्धतीत देखील सुधारणा होते. उत्पादन पद्धती साधारणतः दोन प्रकारच्या असतात, श्रमप्रधान उत्पादन पद्धती आणि भांडवल प्रधान उत्पादन पद्धती. श्रमप्रधान उत्पादन पद्धतीचा उत्पादन खर्च अधिक असतो, शिवाय उत्पादित होणाऱ्या उत्पादनाचा दर्जाही उत्तम असेलच हे सांगता येत नाही, शिवाय त्यासाठी येणारा खर्च हा अधिक असतो. परंतु भांडवल प्रधान उत्पादन तंत्राच्या आधारे उत्पादन खर्च कमी करणं शक्य होतं, दर्जेदार उत्पादन करणं शक्य होतं आणि अल्प कालावधीमध्ये ते उत्पादन करणं शक्य होतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारात जेव्हा देश सहभागी होतो तेव्हा जर त्या देशाने श्रमप्रधान उत्पादन पद्धतीचा अवलंब केलेला असेल तर ती उत्पादन पद्धतीच्या ऐवजी भांडवल प्रधान उत्पादन पद्धतीचा स्वीकार करणं त्या देशाला शक्य होतं.
आणि भांडवल प्रधान उत्पादन पद्धतीचे जे काही फायदे होतात ते फायदे त्या देशाला हे मिळत असतात. म्हणजे आपल्या उत्पादन पद्धतीमध्ये बदल करण्याचे फायदे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे त्या देशाला उपलब्ध होतात. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचे महत्त्व स्पष्ट करताना आणखी एक मुद्दा आपल्याला विचारात घेता येईल, तो म्हणजे उपभोक्त्यांचं समाधान. देशांतर्गत बाजारात जे काही उपभोक्ते किंवा ग्राहक उपलब्ध आहेत त्या सर्वांचं समाधान करणं शक्य होतं. ग्राहकांचं किंवा उपभोक्त्यांचं समाधान कधी होईल? जेव्हा त्यांना अल्प किमतीमध्ये दर्जेदार आणि टिकाऊ माल उपलब्ध होईल तेव्हा. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे वेगवेगळ्या देशांमध्ये स्पर्धा निर्माण होते, वेगवेगळ्या उत्पादकांमध्ये स्पर्धा निर्माण होते आणि ही स्पर्धा निर्माण होते त्यामुळे स्पर्धेमध्ये टिकून राहायचं असेल तर प्रत्येक उत्पादक किंवा प्रत्येक स्पर्धक आपल्या उत्पादनाची किंमत कमीत कमी ठेवून दर्जेदार माल उत्पादित करण्याचा प्रयत्न करतो. ह्या प्रयत्नामध्ये ग्राहकांना अल्प किमतीत परंतु दर्जेदार माल उपलब्ध होतो. म्हणजे अल्प किमतीत दर्जेदार माल आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे ग्राहकांना आणि उपभोक्त्यांना उपलब्ध होतो, म्हणून त्यांचं उच्चतम समाधान साध्य करणं शक्य होतं. अशा प्रकारे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व या ठिकाणी आपण सांगू शकतो. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे आर्थिक संकटामध्ये मदत होते. नैसर्गिक संकट म्हणजे पूर, दुष्काळ, महापूर अशा प्रकारची नैसर्गिक संकटे किंवा सुनामी असेल अशा प्रकारची नैसर्गिक संकटे किंवा मानवनिर्मित संकटे, युद्धजन्य परिस्थिती असेल तर ह्या संकटाच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचं फार महत्व स्पष्ट होतं. जर अशा प्रकारचं संकट देशासमोर निर्माण झालं, कुठलंही नैसर्गिक असेल किंवा मानवनिर्मित असेल, तर त्या संकटाच्या काळामध्ये देशाला आंतरराष्ट्रीय बाजारातून मोठ्या प्रमाणात मदत मिळवणं शक्य होतं. आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जर तो देश सहभागी असेल तर वेगवेगळ्या देशांकडनं आर्थिक आणि वेगवेगळ्या प्रकारची तांत्रिक किंवा सामाजिक मदत मिळवणं शक्य होतं आणि या मदतीच्या आधारे तो देश त्या संकटावर, आर्थिक संकटावर मात करू शकतो. नैसर्गिक आणि मानवनिर्मित संकटांमुळे देशांपुढे आर्थिक संकट निर्माण होतं, कर्जाचा बोजा निर्माण होतो, वित्तीय तूट वाढत जाते. हा कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी, वित्तीय तूट दूर करण्यासाठी इतर देशांकडून वित्तीय मदत उपलब्ध केली जाते आणि या वित्तीय मदतीच्या आधारे तो संबंधित देश आपल्या आर्थिक संकटावर मात करू शकतो. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे एखाद्या अल्पविकसित किंवा विकसनशील देशांना आपल्या आर्थिक संकटावर मात करणं शक्य होतं. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे मक्तेदारीचं नियंत्रण होतं. मक्तेदारी म्हणजे विशिष्ट वस्तू किंवा सेवेच्या उत्पादनामध्ये एकाचा अधिकार म्हणजे मक्तेदारी.
जेव्हा असा एकाच व्यक्तीचा, एकाच उद्योग संस्थेचा किंवा एकाच देशाचा विशिष्ट वस्तूच्या उत्पादनामध्ये मक्तेदारीचा हक्क प्रस्थापित होतो, तेव्हा तो देश त्या वस्तू आणि सेवाची अनन्यसाधारण किंवा अव्वाच्या सव्वा किंमत ही आकारत असतो. आणि यामध्ये ग्राहकांचं, अल्पविकसित आणि विकसनशील देशांमधल्या ग्राहकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे दोन किंवा दोन पेक्षा जास्त देशांमध्ये स्पर्धा निर्माण होते आणि या स्पर्धेमुळेच मक्तेदारीचं निर्मूलन होतं. वेगवेगळे देश ते संबंधित एकाच उत्पादनाचं उत्पादन करतात वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या आधारे ते एकच उत्पादन उत्पादित केलं गेलं आहे म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात त्या उत्पादनाची किंमत घसरते. अल्पविकसित आणि विकसनशील देशांना असं उत्पादन अल्प किमतीत खरेदी करणं शक्य होतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे स्पर्धा निर्माण होते आणि स्पर्धेमुळे मक्तेदारीचं नियंत्रण होतं किंवा निर्मूलन होतं. हा फायदा किंवा हे महत्व आंतरराष्ट्रीय व्यापाराचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व स्पष्ट करणारा पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे किंमत पातळीमध्ये स्थिरता निर्माण होते. कुठल्याही कारणास्तव व्यापार चक्रांची अवस्था असेल किंवा नैसर्गिक किंवा मानवनिर्मित संकट असतील, कुठल्याही कारणास्तव जर उत्पादनाची प्रक्रिया थांबली किंवा खंडित झाली तर संबंधित उत्पादनाच्या किमती त्या देशामध्ये वेगाने वाढायला सुरुवात होते. उदाहरणार्थ भारतामध्ये जर दुष्काळ किंवा पूर किंवा महापुरामुळे जर अन्नधान्याचं उत्पादन घटलं तर अन्नधान्याची किमती देशामध्ये साहजिकच आहे वेगाने वाढायला सुरुवात होतात. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे या किंमत पातळीमध्ये स्थिरता राखणं शक्य होतं. जर कुठल्याही कारणास्तव अन्नधान्याचे उत्पादन म्हणा किंवा कुठल्याही वस्तूचं उत्पादन कमी झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारातून अशा वस्तू आणि सेवांचं उत्पादन उपलब्ध करणं शक्य होतं आणि किंमत पातळीमध्ये स्थिरता राखणं शक्य होतं. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं याही हेतूने आपण महत्व सांगू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा वेगवेगळ्या मुद्द्यांच्या आधारे आपण आंतरराष्ट्रीय व्यापाराचं महत्व या ठिकाणी विचारात घेतलेलं आहे. धन्यवाद.